नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सांगली. आवक आली तेराशे शहाण्णव क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार रुपये, कमाल दर आहे सोळा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आली दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सातशे पंच्याऐंशी, कमाल दर आहे तेरा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे बारा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक आली दोनशे साठ क्विंटल, किमान दर आहे साडेसात हजार रुपये, कमाल दर आहे एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये बारा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली दोन क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये.